शिवसेना उबाठाचे महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी पक्षात आपण नाराज असल्याची प्रतिक्रिया माध्यमाशी बोलताना दिली आहे. पक्षात आपल्याला विश्वासात घेतलं जात नाही असा आरोप करत त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची चाहूल लागली आहे. येत्या काही महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीच्या तयारीला राजकीय पक्ष लागले आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कोणत्या शिवसेनेला मतदार पसंती देणार हे ठरणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना पक्ष मजबूत करत आहेत. परंतु उद्धव ठाकरे यांना नाशिकमधून पुन्हा एक मोठा धक्का बसणार आहे. सुधाकर बडगुजर यांच्यानंतर आणखी एक पदाधिकारी पक्ष सोडणार आहेत. तर हे जे पदाधिकारी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाला एकदा नाशिकमध्ये मोठा धक्का बसला आहे. महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्यासह आठ माजी नगरसेवक शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर आहे. तसंच उत्तर महाराष्ट्रातील दोन माजी आमदार देखील शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहे. त्याचबरोबर विलास शिंदे यांनी सांगितलेल्या माध्यमाशी बोलताना त्यांनी सांगितलं आहे की मी लवकरच एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये प्रवेश करणार आहे. आगामी निवडणूक जी महानगरपालिकेची निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी मी लवकरच एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये प्रवेश करणार आहे. यानंतर ठाकरे गटाला हा खूप मोठा धक्का बसणार आहे. सुधाकर बडगुजर यांच्यानंतर उद्धव ठाकरे गटाच्या महानगर प्रमुख विलास शिंदे देखील शिवसेनेत जाण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. यामुळे नाशिकमध्ये उद्धव ठाकरे गटाला लागलेली गळती अजूनही वाढली आहे. शिवसेना उबाठाचे महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी पक्षात आपण नाराज असल्याची प्रतिक्रिया ते त्यांनी बोलून दाखवलं आहे. प्रत्येक वेळेस आम्हाला डावललं गेलं आहे, काही सहन करण्याची सुद्धा सीमा असते. मी कट्टर शिवसैनिक आहे, त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. माझ्यासोबत आठ नगरसेवक आणि इतरही अनेक पदाधिकारी येणार आहे. पक्षात माझ्या नाराजी स्थानिक नेत्यांवर आहे, प्रमुखावर नाही, असं त्यांनी माध्यमाशी बोलताना स्पष्ट केलं आहे. विलास शिंदे यांनी म्हटलं आहे की शिवसेना उबाठाचे नाशिकचा गड कुमकुवत होऊ लागला आहे. काही दिवसापूर्वी सुधाकर बडगुजर यांची शिवसेना उबाठातून हकालपट्टी करण्यात आली. मुख्यमंत्री devendra Fadnavis नाशिक दौऱ्यावर असताना बडगुजर यांनी त्यांची भेट घेतली होती. त्यानंतर ते भाजपात जाणार असल्याची चर्चा सुरू झाली. त्यामुळे शिवसेना उबाठातून त्यांची हकालपट्टी करण्यात आली. अखेर मुंबईत शेकडो पदाधिकाऱ्यांसोबत बडगुजर यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरच होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला गळती लागली आहे. येणाऱ्या काळामध्ये लोक कोणत्या शिवसेनेला पसंती देणार हे बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर काही दिवसापासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील अशी देखील चर्चा सुरू आहे. हिंदी सक्तीसाठी मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाकडून मोर्चा निघणार आहे. मोर्चामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा हे एकत्र दिसण्याची दाट शक्यता आहे. दोन्ही भावांनी अजूनही युतीबद्दल स्पष्टपणे काही सांगितलेलं नाही, पण राजकीय वर्तुळामध्ये दोन्ही नेते एकत्र येतील अशी चर्चा सुरू आहे. जर हे दोन पक्ष जर एकत्र आले नक्कीच याचा यांच्या पक्षाला फायदा होऊ शकतो असं बोललं जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर Houde Charcha चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका.